पवार कुटुंबाचा एक घटक म्हणून, पवार कुटुंबाची एक सून म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करते. एकतर आपल्याला तुतारी मिळालेली आहे. आम्हालाही वाटलं नव्हतं कुठलं चिन्ह आम्ही जे ठरवली होती त्यातलं ते एक पण नाही मिळालं, पण तुतारी हे आमच्या डोक्यातच नव्हतं. आणि तुतारी वाजवणारा माणूस हा तर एकदम म्हणजे नशीबच म्हणावं लागेल की हे चिन्ह आपल्याला मिळालं. एकतर शिवरायांचा वारसा सांगणारं हे चिन्ह आहे, त्यामुळे खूप चांगली ताकद या तुतारीमध्ये आहे. आज तुतारीचे कारखाने बंद पडलेले कारखाने परत सुरू झाले. दुसरी काही लोक मागतच नाही, फक्त तुतारी पाहिजे. ज्या तुताऱ्यांना फार गंजलेल्या होत्या, काळ्या पडलेल्या होत्या, त्या चकचकीत झाल्या आणि त्या लोकांना पण त्या लोकांना पण काम मिळालं. त्यामुळे हे तुतारी वाजवणारा माणूस हे खूप मोठं लक्ष चिन्ह आपल्याला या राष्ट्रवादी साहेबांच्या पक्षासाठी आपल्याला मिळालेलं आहे. घड्याळाला घरघर लागलेली आहे. आज तुम्ही सर्वोच्च न्यायालयाचा निकाल जर ऐकला असेल तर त्या पद्धतीने कदाचित घड्याळ गोठवलं जाईल किंवा ते काढून घेतलं जाईल. या बाबतीत सुद्धा आता शाश्वती राहिलेली नाही, कारण पळवणं फार सोपं आहे पण ते टिकवणं किंवा त्याचं हे करणं फार अवघड असतं. ज्यांनी उभा केलं, ज्यांनी वाढवलं, ज्यांनी मोठं केलं त्याच्या हातातनं हिसकावून घेतलेलं पण लाभत नाही, कारण हिसकावून घेतलेलं आपल्याला कुणालाच लाभत नाही. प्रेम असावं लागतं, जिव्हाळा असावा लागतो आणि त्यांनी जर तुम्ही मागितलं असतं किंवा झालं असतं तर त्याचे काही वेगळे परिणाम आपल्याला दिसले असते. पण घड्याळ कदाचित जाऊ शकतं, ज्या पद्धतीने घेतलं त्याच पद्धतीने घड्याळ गेलं तर ते दुर्दैव म्हणावं लागेल. अशा पद्धतीने जे होईल ते आपण बघत राहणार आहोत. तुम्ही सजग आहात, सोशल मीडियावर आहात, टीव्हीवर आहात, बातम्या पाहताय, पण आपल्याला त्या जास्त खोलामध्ये न शिरता आज सगळ्यात महत्त्वाचं ध्येय आहे विक्रमी मताधिक्यानं सुप्रियाताई सुळे यांना आपल्याला निवडून आणायचंय. एक चांगले खासदार जे आपलं काम चांगलं चोख बजावतात आहे त्यांनाच परत आपल्याला आपल्याला संसदेमध्ये पाठवायचंय. आपले प्रश्न, आपले सगळ्या अडचणी त्या अतिशय प्रभावीपणे, म्हटलं तर इंग्रजीमध्ये, म्हटलं तर हिंदीमध्ये अतिशय उत्तम पद्धतीने तळमळीने, पोटतिडकीने त्या मांडतात आणि म्हणून त्यांच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे राहायचं आहे.